Good morning, everyone. Respected guests, principal, teachers, parents, and all my dear friends. My name is Manjiri Deepak Raut, Standard First. My school name is Mula Valley English Medium School, Kothur. I wish you all very happy Republic Day. Today is 26th January, the Republic Day of our country. मला माझ्या माल मनातला भारत हवाय, जिथे सगळ्यांची जात भारतीय असेल, धर्म, देश, प्रेम, उच्च भेदभाव सीमा पार असेल आणि ते नातं फक्त आणि फक्त भारतीयत्वाचंच असेल. ते नातं फक्त आणि फक्त भारतीयत्वाचंच असेल. स्वप्न सगळेच पाहता, स्वप्न सगळेच पाहता, स्वतःसाठी, इतरांसाठी. चला तर मग स्वप्न पाहूया देशासाठी, राष्ट्रासाठी. जय हिंद, जय भारत. Thank you.